आपल्या कोल्हापूरच्या प्रवासातील हा महत्त्वाचा टप्पा. आता आपण आलेलो आहे छत्रपती शाहू महाराजांचा हा शाहू पॅलेस बघायला. अगदी शहराच्या मध्यभागी असलेला हा भव्य किल्ला. हा भव्य किल्ला छत्रपती शाहू महाराजांनी इसवी सन अठराशे सत्याहत्तर ते अठराशे चौऱ्याऐंशी या काळात बांधून घेतला. या बांधकामाला सुमारे सात वर्ष लागले. हा किल्ला म्हणजेच संस्थानाचा राजेशाही निवासस्थान होता. आता आपण किल्ल्याची संपूर्ण माहिती घेऊया. बघा किती सुंदर किल्ला आहे हा. अगदी काळ्या दगडात बांधलेला किल्ला, अतिशय मजबूत आणि सुंदर असा किल्ला. हे होतं शाहू महाराजांचं राजेशाही निवासस्थान. बघा आता आपण अगदी किल्ल्याच्या जवळ पोहोचतो आहे. किल्ल्याची रचना अत्यंत भक्कम आणि सौंदर्यपूर्ण अशी आहे. आता हा किल्ला म्हणजेच एक म्युझियम झालेला आहे. आपण आत जाऊया, बघूया याची पूर्ण वास्तुकला कशी आहे ती. ही किल्ल्याची वास्तुकला जी आहे ती इंडो सार्सेनिक प-, शैलीची आहे. अतिशय भव्य काळ्या दगडात बांधलेला हा किल्ला आणि त्यावर असलेलं अतिशय सुंदर असं नक्षीकाम. अगदी दुरून बघितलं तरी तो डोळ्यात भरावा असा हा किल्ला आहे. आणि बघता क्षणीच आपल्याला हे समजतं की याचं बांधकाम किती मजबूत आहे. या चारही कोपऱ्यांना उंच अष्टकोनी मनोरे आहेत. किल्ल्याची रचना अतिशय सुंदर, भव्य अशी रचना. इथे बऱ्याच ट्रीप आता आलेल्या आहेत. शाळेची सहल जी म्हणतो आपण, त्या बऱ्याच सहली, कारण थंडीचा सीझन असल्यामुळे बऱ्याच सहली इथे आलेल्या आहेत. आता आपण आत जाऊ, बघू. किल्ल्याच्या आत आपल्याला एक मोठं दरबार हॉल, प्रशस्त खोल्या आणि दालना आहेत. अ, इथे, अ, आत, अ, म्युझियम आहे आणि ते म्युझियम, अ, बघताना मात्र आपणाला कोणतेही फोटो व्हिडिओ काढायची परमिशन नाही आहे. त्यामुळे आपण फक्त बाहेरचाच भाग आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकू. आता आपण इथून तिकीट घेऊ आणि किल्ल्याच्या आत प्रवेश करू.
शाहू महाराज हे सामाजिक सुधारक होते. आपणा सगळ्यांना शाहू महाराजांची ओळख आहे. शाहू महाराजांनी अनेक शाळा काढल्या आणि शाहू महाराज सामाजिक सुधारक म्हणून ओळखले जातात. आरक्षणाची त्यांनी अंमलबजावणी केली, शिक्षणाचा प्रसार केला, दलित व मागास वर्गासाठी त्यांनी बरंच काम केलं. असे हे शाहू महाराज आणि यांचा हा किल्ला म्हणजेच प्रगत विचारांचे आणि सत्तेचे प्रतीक आहे. हा किल्ला बघून झाल्यावर आम्ही थोडं चहा नाश्ता केला आणि आता हा चहा नाश्ता करून आपण पुढच्या प्रवासाला जाऊ. पुढचा प्रवास म्हणजेच आता आपण बघूया कनेरी मठाकडे जाऊया.